हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत माझ्या चॅनेलमध्ये. तर आज आपण ऐकणार आहोत कविवर्य बा.भ.बोरकर यांची एक सुंदरशी कविता. ही कविता बाकी कवितांपेक्षा थोडीशी वेगळी आहे. या कवितेचा विषय वेगळा आहे, परंतु ही कविता समजून घेण्यासारखी आहे. तुम्हाला कदाचित गाण्याच्या स्वरूपात ही कविता माहीत सुद्धा असेल, पण कविता म्हणून सुद्धा ही खूप छान आहे, ऐकायलाही खूप छान आहे आणि माझ्याही खूप आवडीची आहे. तर अशी आपण आज कविता ऐकणार आहोत, तापल्या आहेत तारा. पण त्याआधी थोडंसं बा.भ.बोरकर ऐकूया. बा.भ.बोरकर यांचा जन्म गोव्यातला. 20व्या वर्षी त्यांनी गोवा सरकारी शाळेत शिक्षकी पेशा पत्करला आणि त्यानंतर 14 वर्ष ते याच क्षेत्रात होते. त्यानंतर 1933 साली मडगाव येथील साहित्य संमेलनामध्ये त्यांचा पहिला काव्यसंग्रह प्रतिभा नावाचा प्रकाशित झाला. त्यानंतर 1934 साली बडोद्यामधल्या वाङ्मय अधिवेशनात तेथे कर माझे जुळती या काव्यगायनामुळे त्यांना कवी अशी ख्याती मिळाली. त्यानंतर 1946 साली त्यांनी गोवा मुक्ती संग्रामामध्ये सुद्धा उडी घेतली, पण त्यानंतर ते राजकारणात फारसे रमले नाहीत. 1955 ते 1970 या काळात पुणे आणि गोवा येथील आकाशवाणी केंद्रामध्ये वाङ्मय विभागात संचालक म्हणून त्यांनी काम केलं आणि त्यानंतर 60व्या वर्षी निवृत्ती घेतली. बा.भ.बोरकर यांच्या कवितेमध्ये निसर्ग आणि प्रेम हे केंद्रवर्ती विषय असतात. त्यांच्या कवितेमध्ये विविध रूपं आढळतात. कवितांशिवाय ललित लेख, कथा, कादंबऱ्या, चरित्रात्मक प्रबंध असे विषय, या विषयांवर सुद्धा त्यांनी लेखन केलेलं आहे. आनंदयात्री कवी अशी त्यांची साहित्य क्षेत्रामध्ये ओळख आहे. तर अशा या आनंदयात्री कवीची एक सुंदरशी कविता आज आपण ऐकणार आहोत, तापल्या आहेत तारा. तर या कवितेमध्ये सुद्धा त्यांनी आयुष्याच्या संध्याकाळी सुद्धा आपण कसं बेभान होऊन जगलं पाहिजे, कसं सकारात्मक राहिलं पाहिजे, कसं छान जगलं पाहिजे याविषयी वर्णन केलेलं आहे. तर ऐकूया बा.भ.बोरकर यांची तापल्या आहेत तारा. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे, तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे, स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे, स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. रे फुलांचा बाण आहे अमृताची वेदना, रे फुलांचा बाण आहे अमृताची वेदना, नी सुखाच्या आत आहे शापणारी यातना.
त्राण आहे तोवरी सप्राण हे साहून घे. त्राण आहे तोवरी सप्राण हे साहून घे. स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. आग आहे लागली अंतरींच्या मोहळा. आग आहे लागली अंतरींच्या मोहळा. आणि आकाशात आहे आसवांचा सोहळा. चालल्या आहेत धारा तोवरी न्हाऊन घे. चालल्या आहेत धारा तोवरी न्हाऊन घे. स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. वादळी अंधारल्या पाण्यातुनी तेजाळुनी. वादळी अंधारल्या पाण्यातुनी तेजाळुनी. कामिनी आवेग वेडी येत आहे दामिनी. कामिनी आवेग वेडी येत आहे दामिनी. जाग आहे तोवरी रे दीप हा लावून घे. जाग आहे तोवरी रे दीप हा लावून घे. स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. तापल्या आहेत तारा तोवरी गाऊन घे. स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. स्वप्न आहे लोचनी हे तोवरी पाहून घे. कविवर्य बा.भ. बोरकरांच्या जगण्यातलं चित्रच ह्या कवितेतून दिसून येत आहे. तर अशी होती ही छानशी कविता. तुम्हाला ही कविता कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून अशा वेगवेगळ्या कविता, वेगवेगळ्या कवींच्या कविता तुम्हाला जर ऐकायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण भेटूयाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.